तर मी ना रोज विचार करते की दररोज एक तरी व्हिडिओ टाकायचा, पण मला ते शक्यच होत नाही, कारण दोन मुलं असल्यामुळे दिवस कसा जातो कळतच नाही. दिवसभरात मला व्हिडिओ एडिट करायला टाईमच मिळत नाही, म्हणून मी बहुतेक करून माझे जे व्हिडिओज आहेत ते रात्री एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हर वगैरे करते. पण बऱ्याचदा असं होतं ना की मी व्हिडिओ शूट करून ठेवलेले असतात, पण मुलं लेट झोपतात आणि त्यांच्या मागे दिवसभर धावून धावून दिवसाच्या शेवटी माझ्यामध्ये अजिबात एनर्जी राहत नाही. मग ते शूट केलेले व्हिडिओज एडिट करायचे राहून जातात आणि त्यात पण ना माझ्या मोबाईलचा स्टोरेज ऑलमोस्ट नाईंटी सेवन पर्सेंटपर्यंत भरलेला आहे. त्यामुळे मला जर व्हिडिओ शूट करायचे असतील किंवा एडिट करायचे असतील तर मग मला अगोदर काहीतरी डिलीट करावं लागतं, थोडं क्लीनअप वगैरे करून थोडा स्टोरेज अवेलेबल करावा लागतो. त्याच्यानंतर मग व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ जे आहेत ते शूटिंग आणि एडिटिंग वगैरे मला करता येतात. आणि एवढ्या अथक प्रयत्नांनंतर माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत अल्टरनेट डेने किंवा दोन दिवसाने पोहोचतात आणि मग त्या व्हिडिओवरती तुमचा एक सबस्क्राईब किंवा लाईक आला तर मला खूप छान वाटतं. आणि सुरुवातीला ना मी बरेच व्हिडिओ हिंदीमध्ये बनवायचे, त्यानंतर मी विचार केला की अरे सोड ना यार, आपल्या मातृभाषेमध्ये जो गोडवा आहे तो दुसऱ्या भाषेमध्ये कुठे. चला तर मग माझं पोथीपुराण इथेच बंद करूयात आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हां, माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.